उत्तर मध्य मुंबईतून Congress चे उमेदवार प्रिया दत्त यांनी वांद्रे येथून उमेदवारी अर्ज दाखल केला. अर्ज भरण्यापूर्वी प्रिया दत्त यांनी माउंट मेरीचंही दर्शन घेतलं. प्रिया दत्त यांच्या उमेदवारीनं Congress च्या कार्यकर्त्यांमध्ये चैतन्य पसरलंय अशी भावना कार्यकर्त्यांनी व्यक्त केली. त्यामुळे आज सकाळपासूनच उमेदवारी अर्ज भरण्यापूर्वी चैतन्य दिसत होतं. दरम्यान अर्ज दाखल करण्यापूर्वी माउंट मेरीचं दर्शन आणि त्यांच्यासोबत संजय दत्त यांची उपस्थिती ही विशेष लक्षणीय ठरली. Congress च्या अनेक उमेदवारांनी आज अर्ज दाखल केले. एकनाथ गायकवाड असतील, Urmila Matondkar असतील, संजय निरुपम असतील, प्रिया दत्त असतील, या सर्वच उमेदवारांनी आजची संधी साधली. प्रिया दत्त यांच्यासोबत त्यांचा भाऊ अभिनेता संजय दत्त यांच्या उपस्थितीमुळे प्रिया दत्त यांच्या उमेदवारी अर्ज भरण्याला एक विशेष ग्लॅमर प्राप्त झाले होते.
बहुत अच्छा लग रहा है आज सुबह से मैंने वो एक ट्रेडिशन फॉलो किया जो मेरे पिताजी भी फॉलो करते थे. सिद्धि विनायक गई, चैतन्य भूमि गई, दरगाह गई, चर्च गई और कल रात को मैं अपने I would say my like my father, like my parents, Saira aunty और दिलीप साहब, मैं उनको उनसे ब्लेसिंग्स लेने गई जो मेरे पिताजी हमेशा करते थे इलेक्शन के पहले. सो I think एक ट्रेडिशन फॉलो की है मैंने और मुझे आज बहुत खुशी हो रही है कि मैं यहाँ हूँ आज.
एकूणच बघतोय तर आज प्रिया दत्त यांनी उमेदवारी अर्ज भरण्यापूर्वी सिद्धिविनायकाचं दर्शन, दिलीप कुमार, सायरा बानू आणि त्यानंतर माउंट मेरीचं दर्शन अशा पद्धतीनं जो रिवाज होता तो कंप्लीट करून त्यांनी उमेदवारी अर्ज भरला आहे. Congress च्या उमेदवार प्रिया दत्त यांनी आज उत्तर मध्य मुंबईतून उमेदवारी अर्जाबरोबर प्रतिज्ञापत्र दाखल केलं. त्या प्रतिज्ञापत्रानुसार प्रिया दत्त यांची एकूण संपत्ती 95 कोटी 72 लाख एवढी आहे. प्रिया दत्त यांच्या नावावर एकूण 70 कोटी 77 लाख रुपयाची संपत्ती असून त्यांची गुंतवणूक ही 23 कोटी 69 लाख इतकी आहे. तर त्यांचे पती ओवेन रॉनकॉन यांच्या नावावर 2 कोटी 25 लाख रुपयांची संपत्ती आहे. 2014 साली प्रिया दत्त यांची एकूण संपत्ती ही 65 कोटी 50 लाख एवढी होती.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.